आस मिलनाची भाग-19. सीमाताई उद्या होणाऱ्या पार्टीसाठी खूप एक्सायटेड होत्या. दामोदररावांनी पण पूर्ण शहराला निमंत्रण दिलं होतं. ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे उमेश थोडा लवकरच ऑफिसला निघून गेला होता. त्याला सकाळपासूनच माधुरीशी बोलायचं होतं, पण माधुरी त्याला बघून हसून लपून जात होती. उमेश पण तिच्या या हरकतीवर हसत विचार करत होता की आता लपून घे जेवढं पाहिजे आहे तेवढं, फक्त उद्याचा दिवस, त्यानंतर मी तुला माझ्या नजरेसमोरून दूर होऊ देणार नाही. त्यानंतर तो स्वतःच्याच केसातून हात फिरवत ऑफिसला निघून गेला. उमेश ऑफिसला निघून जाताच माधुरीने सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, सुटले. नाहीतर मी यांच्यासमोर आले असते तर यांनी माझं सगळं सरप्राईज उघड झालं असतं. त्यानंतर तिने प्रियाला फोन केला. इकडे मीटिंग झाल्यानंतर उमेशचं मन ऑफिसमध्ये बिलकुल लागत नव्हतं. त्यामुळे तो काहीतरी बहाणा करून घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी बघितलं की प्रिया माधुरीच्या हातावर मेहंदी काढत होती आणि मानस खूप प्रेमाने तिला खाऊ घालत होता. त्यासोबतच ते सर्वजण हसत हसत गप्पा मारत होते. सीमाताई पण उद्या होणाऱ्या पार्टीची तयारी करण्यामध्ये व्यस्त होत्या. उमेशने खूप वेळा माधुरीला इशारा करून एकांतात बोलवण्याचा प्रयत्न केला, पण तिने हाताला मेहंदी लावली आहे हा बहाणा करून नकार दिला. आता तर मी तुम्हाला आपल्या डेटवरच भेटेल, मनातल्या मनात विचार करून माधुरी लाजली. तिला असं लाजताना बघून उमेश हसत त्याच्या रूममध्ये निघून गेला. उमेश त्याच्या रूममध्ये बसून त्याच्या येणाऱ्या आयुष्याबद्दल विचार करत होता. तसेच तो खूप खुश होता. आता यावेळेस त्याला त्याच्या मित्राची म्हणजे शिवची आठवण येत होती. त्यामुळे त्याने शिवला फोन केला. काय यार, उद्या माझ्या आयुष्यातला इतका इम्पॉर्टंट दिवस आहे आणि तू अजूनपर्यंत आला नाहीस. उमेश म्हणाला. मी उद्या पक्क पार्टीच्या अगोदर तिथे पोहोचून जाईल आणि हे बघ, यावेळेस काहीच मूर्खपणा करू नकोस. शिव म्हणाला. ठीक आहे बाबा, नाही करणार. उमेशला पुन्हा एकदा रिया आणि राहुलचे बोलणे आठवलं, पण त्याने मान झटकली. चल, तू म्हणत आहेस तर मी मानतो, पण मला तुझ्या रागावर मुळीच भरोसा नाही. तू तुझ्या रागामध्ये काय बरोबर काय चूक हे सगळं विसरून जातोस. शिव म्हणाला. अच्छा ठीक आहे, मी लक्षात ठेवीन. आता मी फोन ठेवतो, बाय. आपण उद्या भेटूया. उमेश म्हणाला. बाय. शिव म्हणाला. उमेशने शिवचा फोन कट करताच त्याला रियाचा मेसेज मिळाला. I am waiting for you Neki cafeteria, come soon, it's urgent. आता उमेश विचार करू लागला होता की जावं की नाही. उमेशला घरातून बाहेर जाताना बघून माधुरीने मानस आणि प्रियाला इशारा केला. त्या दोघांनी टेरेसवर जाऊन माधुरीने सांगितल्याप्रमाणे सगळी अरेंजमेंट केली. माधुरीच्या हातावरची मेहंदी आता सुकली होती, त्यामुळे तिने हात धुतले आणि उमेशला मेसेज सेंड केला की रात्री 10 वाजता टेरेसवर या, मी तुमची वाट बघत आहे. तुमच्यासाठी तिथे एक सरप्राईज आहे आणि हो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं सुद्धा आहे, त्यामुळे प्लीज उशीर करू नका. उमेशने तो मेसेज वाचला आणि तो गालातल्या गालात हसला आणि आतमध्ये रियाला भेटायला निघून गेला. तिथे एका टेबलवर रिया बसली होती आणि उमेशची वाट बघत होती. जेव्हा उमेशवर तिची नजर पडली तेव्हा तिने त्याला जवळ येण्याचा इशारा केला आणि उमेश तिच्याजवळ जाऊन बसला. हॅलो उमेश, रिया म्हणाली. हॅलो रिया, तू मला अर्जंट असं का बोलवलं आहेस? सगळं काही ठीक तर आहे ना? उमेशने विचारलं. हो, सगळं काही ठीक आहे पण आणि नाही पण, रिया म्हणाली. तू असं का बोलत आहेस? जे काही बोलायचं आहे ते सरळ सरळ बोल ना, मला तर काही समजत नाहीये, उमेश म्हणाला. मी तुझ्याकडे तक्रार करणार नाही की तू लग्न का केलंस आणि आम्हा मित्रांना सांगितलं सुद्धा नाहीस, पण मला तर तुला दुसरंच काहीतरी सांगायचं आहे, रिया म्हणाली. हे बघ रिया, तुला जे काही बोलायचं आहे ते जरा लवकर बोल, उमेश म्हणाला. उमेश, माधुरी तुझ्यासाठी चांगली मुलगी नाहीये, रिया म्हणाली. हे ऐकून उमेशला राग आला आणि तो म्हणाला, कालपर्यंत तर तू तिला मासूम मुलगी म्हणत होतीस आणि मानससोबत तिच्या लग्नाची चर्चा करत होतीस, तर मग आज अचानक तुला काय झालं? Please Umesh, don't be panic. अगोदर तर माधुरी मला सुद्धा खूप मासूम आणि निरागस वाटत होती आणि मानससोबत असलेलं तिचं कनेक्शन बघून मला असंच वाटत होतं की ते दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतात, रिया म्हणाली. तेव्हा उमेश रागात म्हणाला, हो तर मग आता काय झालं? आता माधुरीने असं काय केलं आहे की तू अचानक तिला चुकीचं समजू लागली आहेस? ती तुला चुकीची वाटत आहे? मी आज जेव्हा माझ्या कझनसोबत, जो की मानस आणि माधुरीसोबत त्याच कॉलेजमध्ये शिकतो, त्याच्याशी मी माधुरीबद्दल बोलले तेव्हा त्याने मला असं काही सांगितलं की मी तुला सांगण्यापासून स्वतःला रोखू शकले नाही, रिया म्हणाली. रियाच्या बोलण्याने उमेश इरिटेट होत म्हणाला, हे बघ रिया, जे बोलायचं आहे ते लवकर बोल, माझ्याकडे मुळीच वेळ नाहीये. उमेश, तू असं रागवू नकोस. माधुरीचं कॅरेक्टर चांगलं नाहीये. पूर्ण कॉलेजमध्ये माधुरी आणि मानसबद्दल चर्चा सुरू आहे आणि मानसच नाही तर मानसचा मित्र परेशसुद्धा, त्याच्यासोबतसुद्धा माधुरीचं नाव जोडलं जात आहे. हे बघ, जर तुला माझ्यावर विश्वास नसेल तर हे बघू शकतोस, म्हणत तिने तिच्या पर्समधून एक लिफाफा काढून उमेशला दिला. उमेशने तो लिफाफा उघडून बघितला तेव्हा त्यामध्ये मानस आणि माधुरीच्या खूप साऱ्या फोटोज होत्या. काही फोटोमध्ये तर माधुरी परेशसोबत सुद्धा हसून बोलताना दिसत होती. रियाने उमेशकडे बघून तिचा शेवटचा वार केला. उमेश, मला शिवकडून समजलं की तुमचं कोणत्या परिस्थितीमध्ये लग्न झालं आहे. तूच विचार कर, शेवटी काहीतरी कारण असेलच ना?
की ज्यामुळे त्या मुलाने लग्नाला नकार दिला होता आणि त्यानंतर तुझ्यासोबत लग्न झाल्यावर सुद्धा तू तिला आपलंसं मानत नाही, तरीसुद्धा ती तुझ्या घरी राहत आहे. या ज्या मुली असतात ज्यांना आई नसते त्या मुली त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी चुकीच्या मार्गावर जाण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. तू नाही तर मानसही, मानस नाही तर परेशही, आणि माहीत नाही अजून कोण कोण असेल. राहुल तर सांगत होता की माधुरी तर खूप वेळा त्याच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण राहुलला या असल्या टाईपच्या मुलीमध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे तो तिच्यापासून जरा दूरच राहत होता. पण मानस तर माधुरीला त्याची बहीण मानतो आणि तिच्याकडून राखीसुद्धा बांधून घेतो, उमेश म्हणाला. ओ कम ऑन यार, तू पण कोणत्या जमान्यात जगत आहेस? ती फक्त राखी बांधून देते ना, ती त्याची सख्खी बहीण तर नाहीये ना? आणि तसंही आजकाल या गोष्टींना काहीच महत्त्व नाहीये. आणि ती परेशला कुठे राखी बांधते? रियाच्या तोंडून हे सगळं ऐकून उमेश रागाने ओरडला आणि म्हणाला, असं होऊ शकत नाही. हे सगळं खोटं आहे. तुला पण गैरसमज झाला आहे. उमेश हळू बोल, हे पब्लिक प्लेस आहे आणि तसं तर मी फक्त एक मैत्रीचं कर्तव्य निभावलं आहे आणि तुला सावध केलं आहे. बाकी काय करायचं ते तूच ठरव, रिया म्हणाली आणि तिथून निघून गेली. ती तिच्या गाडीजवळ आली आणि मोठ्याने हसत स्वतःशीच बोलू लागली, एवढ्या सहजतेने मी तुला त्या साधारण दोन कवडीच्या मुलीचं होऊ देऊ शकत नाही. उमेश, तू तर फक्त माझा आहेस, फक्त आणि फक्त माझा. इकडे आतमध्ये उमेश अजूनसुद्धा रियाने दिलेल्या फोटोमध्ये अडकला होता. तो आलटून पालटून ते फोटो बघत होता. त्याच्या कानामध्ये रिया जे काही बोलली त्या गोष्टी घुमत होत्या. त्यासोबतच त्याला खूप काही दिसत होतं. त्यात माधुरीचं नेहमी मानसच्या मागेपुढे करणं, रात्री उशिरापर्यंत दोघं सोबत राहणं, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी माधुरी आणि मानसच्या नात्याच्या गुप्ततेबद्दल बोलणं आणि खूप साऱ्या गोष्टी. तेवढ्यात उमेशचा फोन वाजला. माधुरीचा मेसेज आला होता, कुठे आहात तुम्ही? लवकर या, मी टेरेसवर तुमची वाट बघत आहे. आता उमेशचं डोकं काम करत नव्हतं. त्याला खूप राग येत होता. तो रागामध्ये पुन्हा एकदा काय बरोबर आणि काय चूक यामधला फरक विसरून गेला होता. काहीतरी विचार करून तो पुन्हा हसला आणि म्हणाला, आता तुझं हे सरप्राईज बघतोच. आणि तो घरी जायला निघाला. इकडे माधुरी तीच पर्पल कलरची साडी घालून उभी होती. आज तिने हलकासा मेकअपसुद्धा केला होता. भांगेत भरलेला सेंदूर, मॅचिंग बांगड्या आणि लाल टिकली हे सगळं मिळून माधुरी एक नववधूसारखी दिसत होती. ती स्वतःला आरशात बघत म्हणाली, तर मग मिसेस माधुरी पाटील, तुम्ही तुमच्या पतीसोबत डेटवर जायला तयार आहात? आणि ती स्वतःकडे बघत लाजली. आता ती टेरेसवर उमेशची वाट बघत होती. तेवढ्यात तिला गाडीचा आवाज ऐकू आला. तिने टेरेसवरून खाली बघितलं तर तिला उमेशची गाडी दिसली. थोड्या वेळानंतर उमेश टेरेसवर आला. टेरेसवर पूर्ण लायटिंगने सजावट करण्यात आली होती. मधोमध एक टेबल ठेवण्यात आला होता. त्याच्या दोन्ही बाजूला एक एक खुर्ची ठेवण्यात आली होती. उमेशने टेबलजवळ येऊन बघितलं तर तिने तिथे लाल गुलाबाच्या फुलांनी सजावट करण्यात आली होती आणि त्यासोबतच त्याच्या फेवरेट डिशेससुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. तो खूप खुश झाला आणि हसत सगळीकडे बघू लागला. तर साईडला माधुरी त्याच्याकडे पाठ करून उभी होती. तिने तीच साडी घातली होती जी उमेशने गुपचूप तिच्यासाठी त्या दिवशी खरेदी केली होती. हे सगळं बघून उमेश मनातल्या मनात म्हणाला, जर दुसरा एखादा दिवस असता तर मी तुला मिठी मारली असती, पण आता नाही, कारण मला तुझं खरं रूप समजलं आहे. आणि तो हसू लागला. त्याचं हसणं ऐकून माधुरी मागे पलटली आणि म्हणाली, तुम्ही आलात, मी कधीपासून तुमची वाट बघत होते. तुम्हाला माझं सरप्राईज कसं वाटलं? हो, खूप छान आहे. उमेशचा हळू आवाज ऐकून माधुरी चकित झाली. त्यानंतर तिने विचार केला, कदाचित कामामुळे जरा थकले असतील. ती हळूच उमेशजवळ आली आणि त्याचे हात धरून त्याला चेअरवर बसवत म्हणाली, मिस्टर उमेश पाटील, तुमचं माझ्या या डेटवर स्वागत आहे. त्यानंतर ती थोडं थांबत म्हणाली, आपण आपली डेट सुरू करूयात. त्या अगोदर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आज मी तुम्हाला माझ्याबद्दल आणि मानसबद्दल काहीतरी सांगणार आहे. ते जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. उमेशने अगोदर बघितलं आणि हळूच त्याचा हात तिच्या हातातून काढून घेत म्हणाला, हो, मला पण तुला काहीतरी सांगायचं आहे. नाही नाही, दाखवायचं आहे तुझ्याबद्दल आणि मानसबद्दल. बरं, तू मला हे सांग की तू मानसवर प्रेम करते की नाही? माधुरी आश्चर्यचकित नजरेने उमेशकडे बघत म्हणाली, हा तुम्ही कसला प्रश्न विचारत आहात? तुम्हाला माहीत आहे की मानस आणि मी लहानपणीपासून मित्र आहोत आणि एकमेकांना खूप मान देतो. तर मग या प्रश्नाचा काय अर्थ आहे? अगोदर तू उत्तर दे. उमेश म्हणाला, हो, मानस माझ्यावर खूप प्रेम करतो. तो माझ्यासाठी खूप खास आहे, माझ्या जीवापेक्षा सुद्धा जास्त. माधुरी म्हणाली. हे ऐकून उमेशला धक्का बसल्यासारखं झालं. त्यानंतर त्याने स्वतःला सावरत रियाने दिलेला तो लिफाफा माधुरीच्या समोर ठेवला आणि म्हणाला, तर मग हे फोटोसुद्धा खरे आहेत? तो थोडा रागीट स्वरात म्हणाला. माधुरी आता विचारात पडली होती की असं अचानक काय झालं, हे अशा गोष्टी का करत आहेत? त्यानंतर तिने थरथरत्या हाताने तो लिफाफा उचलला. त्यामध्ये तिचे आणि मानसचे फोटो होते. काही फोटो त्या रात्रीच्या होत्या जेव्हा ती बेशुद्ध झाली होती आणि मानसने तिला उचलून घेतलं होतं. उमेशजी, हे सगळं काय आहे? हे सगळं तुम्हाला कुणी दिलं? तुम्हाला या सगळ्याबद्दल माहीत आहे का? माधुरीला वाटलं की कुणीतरी त्या रात्री बद्दल उमेशला सांगितलं आहे, त्यामुळे कदाचित ते एवढे रागात आहेत. मी तुम्हाला सगळं काही सांगणारच होते, माधुरी घाबरत म्हणाली. हेच तर मी विचारत आहे की ही तूच आहे ना? आणि मला कधी सांगणार होतीस? उमेश म्हणाला. माधुरी मनातल्या मनात म्हणाली, कुणीतरी यांना चुकीच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत.
त्यानंतर ती उमेशला म्हणाली, हो, या सगळ्या माझ्याच फोटो आहेत, पण तुम्ही याचा चुकीचा अर्थ काढत आहात. मी तुम्हाला सगळं काही समजावून सांगते. तेव्हा उमेश रागाने ओरडत म्हणाला, हो, मी आतापर्यंत तर सगळं काही चुकीचं समजत होतो, पण मला आता सगळं काही बरोबर दिसत आहे. आणि त्याने रागाने टेबल पलटला. माधुरीने त्याचा हात धरला आणि म्हणाली, उमेशजी, तुम्ही आधी माझं ऐकून तर घ्या. उमेश स्वतःचा हात सोडवत माधुरीचे दोन्ही हात जोरात धरून तिला समोर भिंतीवर टेकवत म्हणाला, आता मी काय ऐकू? हा काय ऐकू आणि का ऐकू? आता सगळं काही डोळ्यासमोर क्लिअर झालं आहे. तू माझ्या रूममध्ये येत नाहीस, पण मानसच्या रूममध्ये जेव्हा मन होईल तेव्हा निघून जातेस. नेहमी त्याच्या मागे पुढे फिरतेस. मला सगळं दिसतं. जेव्हा मी इथे नसतो तेव्हा तुम्ही दोघेजण एकटेच होता ना? फक्त दिखाव्यासाठी राखी बांधतेस आणि पाठीमागे माझ्या भावासोबत माझ्या भावावर वाईट नजर ठेवतेस. तुला लाज वाटत नाही? तो तर निरागस आहे, भोळा आहे. तो तुला त्याची बहीण मानतो आणि तो तर प्रियावर प्रेम करतो आणि तरीसुद्धा तू त्याच्याजवळ जाण्याची एक संधीसुद्धा सोडत नाहीस. आणि जेव्हा माझ्या भावाने तुला भाव दिला नाही तर तू त्या परेशला सुद्धा पटवायला सुरुवात केलीस. तू किती खालच्या पातळीला गेलेली मुलगी आहेस. उमेशच्या तोंडून हे सगळं ऐकून माधुरीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. ती म्हणाली, उमेशजी, तुम्ही चुकीचं समजत आहात, खूप चुकीचं. मी अशी नाहीये. तुम्ही फक्त मला बोलायची एक संधी द्या. हो, तू बरोबर म्हणालीस. मी चुकीचा विचार करत आहे, कारण तू तर खूप खालच्या पातळीला गेलेली मुलगी आहेस आणि तुझी सफाई देताना काय बोलणार आहेस? पूर्ण कॉलेज तुझ्या अय्याशीबद्दल चर्चा करत आहे. जर तू एवढी चांगली असतीस तर जेव्हा मी तुला लग्न झाल्यानंतर माझी बायको म्हणायला नकार दिला होता तर तू कोणत्या कारणासाठी इथे थांबली होतीस? फक्त एवढ्यासाठीच ना की इथे हौसमौज करता येईल, ऐशोआरामात जीवन घालवता येईल, जे तुला तिथे सोलापूरला मिळणार नव्हतं. बोल ना आता, गप्प का आहेस? हो, काय बोलणार आहेस तू? कारण आता बोलायला काही बाकी राहिलेच नाहीये ना. तुझ्यासारख्या मुली आपली हौस पूर्ण करण्यासाठी स्वतः एवढ्या खालच्या पातळीपर्यंत जातात की मला तर लाज वाटत आहे तुझ्यासारख्या मुलीची. त्यानंतर उमेश माधुरीला धक्का देऊन तिथून निघून गेला. माधुरी तर भूत बनून उभा होती. उमेश वादळासारखा आला आणि तिच्यावर नाही नाही ते आरोप लावून वाऱ्यासारखा निघून गेला. थोड्या वेळानंतर टेरेसवर माधुरीच्या रडण्याचा आवाज आणि ओरडण्याचा आवाज घुमू लागला. तुम्ही मला एकदासुद्धा बोलण्याची संधी दिली नाही आणि माझ्यावर एवढा मोठा आरोप लावून निघून गेलात. हे तुम्ही मुळीच बरोबर केलं नाही, मुळीच नाही. खूप वेळ माधुरी तिथेच बसून रडत होती. त्यानंतर जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने बघितलं तर सकाळचे 3 वाजले होते. त्यानंतर ती हळूच खाली आली. उमेशच्या रूमचा दरवाजा उघडा होता. कदाचित तो त्याच्या रूममध्ये नव्हता. ती थकलेल्या पावलांनी तिच्या रूममध्ये गेली आणि तिने कुणाला तरी फोन केला. थोड्या वेळानंतर ती मानसच्या रूममध्ये गेली.
त्याच्या केसातून हात फिरवला. त्यानंतर सीमाताईंच्या रूममध्ये जाऊन त्यांना नमस्कार केला आणि देवघरात जाऊन देवाला नमस्कार केला आणि एक नजर पूर्ण घरावर फिरवली. त्यानंतर तिची छोटीशी बॅग घेऊन, ज्यामध्ये थोडेफार कपडे आणि डॉक्युमेंट्स आणि मानस आणि उमेशचे काही फोटो ठेवले होते, हे सगळं घेऊन तिथून निघून गेली एक अनोळखी प्रवासाला. सकाळपासूनच पूर्ण घरामध्ये पार्टीच्या तयारीला सुरुवात झाली होती. पार्टी बाहेर गार्डनमध्ये होणार होती, त्यामुळे गार्डनला सजवण्याचा सुरुवात झाली होती. सीमाताई सारखं सारखं जिन्याकडे बघत होत्या, पण उमेश आणि माधुरी सकाळपासूनच त्यांना कुठे दिसले नव्हते. त्यांचा काहीच पत्ता नव्हता. त्यामुळे शेवटी त्यांनी मानसला विचारलं, मानस, ते दोघेजण कुठे आहेत? अजून ते खाली आले नाहीत. आई, रात्री त्यांना उशीर झाला असेल, दोघेजण झोपले असतील. तू काळजी करू नकोस, रिलॅक्स हो आणि त्यांनाही आराम करू दे, मानस म्हणाला. तेवढ्यात समोरून दरवाजातून उमेश बाहेरून येत असलेला दिसला. हे बघ आई, भाई आला आहे. तुझी प्रिय माधुरी सुद्धा येतच असेल. आता तर खूप खुश आहेस ना? सीमाताईंनी उमेशकडे बघितलं तेव्हा त्यांना तो थोडा थकलेला आणि थोडासा नाराज दिसला. त्यांना आता चिंता वाटू लागली होती. तेव्हा त्या म्हणाल्या, अरे उमेश, तू सकाळी सकाळी कुठे गेला होतास आणि स्वतःची काय अवस्था बनवून घेतली आहेस? माधुरी कुठे आहे? सकाळपासून दिसली नाही. सीमाताई उमेशजवळ येत म्हणाल्या. त्यानंतर त्यांनी खूप बारकाईने निरखून त्याचा चेहरा बघितला आणि त्या चकित झाल्या. उमेश, तुझे डोळे लाल का झाले आहेत? तू रडला आहेस का? उमेश, तू गप्प का आहेस? काय झालं आहे? आणि माधुरी कुठे आहे? मानस पण त्याच्याजवळ धावत आला आणि म्हणाला, भाई, काय झालं आहे तुला? सगळं ठीक तर आहे ना? आई, हे सगळं आताच्या आता थांबव. इथे आज कोणतीच पार्टी होणार नाही, उमेश म्हणाला.